जय जय ज्योती चरण, जय जय Maharashtra. त्यांनीच पाठवलं होतं काल त्यांना.
त्यांनी गमावलेली आहे. अ, पाहिलं तर अ, या ठिकाणी फोडाफोडीचं काम जे आहे ते भाजपने केलेलं आहे, असं देखील आज संपादकीमध्ये.
आज देशासाठी आणि जगासाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा आज जन्मदिवस आहे. हा जन्मदिवस संपूर्ण देशभरामध्ये सेवा ही संघटन या नावाखाली सर्व देशामधील असणाऱ्या ज्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये वसुधैव कुटुंबम म्हणून जगभरामध्ये देशाचं नाव आणि लौकिक वाढवतायत अशा पंतप्रधानांबद्दल ज्यांना आदर आहे असे सगळेच्या सगळे एन जी ओज असतील, विविध संस्था असतील, हे प्रत्येक जण सेवाभावी उपक्रम करून नरेंद्र मोदीजींना त्यांचं काम करत असताना, देशाची सेवा करत असताना, देशाची सेवा करण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करतायत. सेवाभावी प्रकल्पामध्ये जनतेची सेवा करून जनतेकडून जे आशीर्वाद मिळत आहेत ते आशीर्वाद सुद्धा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मिळावेत यासाठी सर्वजण त्यांना या कार्यक्रमांच्या माध्यमातून शुभेच्छा देण्याचं काम करतायत. त्यामुळे आज आणि येणारा दोन ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून या शुभेच्छा कामाच्या रूपाने, उपक्रमांच्या रूपाने त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी विशेष प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आणि काम करणाऱ्यांना काम करू द्या. जनसेवेच्या माध्यमातून जे घेतलेलं व्रत आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, हे पुढच्या पिढीपर्यंत, प्रत्येकापर्यंत असंच अविरतपणे पोहोचलं पाहिजे हा संदेश या पंधरवड्याच्या माध्यमातून हा जनतेला द्या, एवढीच आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.
टीका करण्याचं विरोधकांचं विरोधकांनी शुभेच्छा देखील
चला,
मातोश्री
शुभेच्छा दिली आहे.
हे घ्या, घ्या, धन्यवाद.
मातोश्री मातोश्री.
पकडा, हे घ्या, एवढी मोठी बाईट बरोबर दिलेली आहे.
सर काल सर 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 sir Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याला
धन्यवाद, धन्यवाद,
सर, राज ठाकरेंनी एक ट्विट केलेलं आहे.
कुठेतरी विटंबना करण्यात आलेली आहे, त्यामुळे कुठेतरी आता या संदर्भात राजकारण सुरू झालंय का, कटकारस्थान?
चला येतो.